नमस्कार मित्रांनो, आज रविवार, घरी होतो, जाम कंटाळा आलेला, काय करू समजत नव्हता. एका ऋतिक पाटील फोन करतो तर मी त्याला कॉल केला. कॉल केला तर विचारलं त्याला का काय करायचा, तर सांगतो ते डोंगरीन जाऊ चल. आता डोंगरीतच आल्यावर तर रोहित होता तिकडं कॅम्पला गेलेला, आधार कार्डच्या कॅम्पला, पण काय काम झाला नाही. निस्ता गेला, त्या पत्ता गेला, पन्नास घालवलं, पन्नास रुपये पण घालवले. त्याचाच जर पन्नासचा अजून नाश्ता आणला असता किती चांगला झाला असता.
एक तर संघाला वीस रुपये दिले, एक ते वीस रुपये दिले.
तर काय बोलायचा काय नाही. तुम्ही तुम्ही बघू शकता इथं ऋतिक पाटील थंडा भरतोय बघा. ऋतिक आहे का?
हाय हाय.
आणि रोहित पाटील पन्नास घालवलं. आता थंडा दिला मला त्यांनी. आता मी थंडा पिताव.
दोन
ग्लासान फसवला डायरेक्ट दोन रुपये, बारीक ग्लासात दिला, एक रुपये घेतला, पण कुल्फीची ग्लासाने तरी पण.
हे नाही, एक रुपये विंजर बाला, बरोबर आहे ना? तर एक रुपये
तर आता मी थोड्या वेळात तुम्हाला आता सांगतो तुम्हाला डोंगरी डोंगरीची सफर कशी घडवतो ते.
वाघ
इथंच इथंच आमच्या साईडला या झाडांच्या मागेच पाणी आहे, जरासं दिसत असेल तुम्हाला, दिसते का? नाही नाही दिसणार हो. मित्रांनो नमस्कार, आता आमची पार्टी झालेली आहे. आता आम्ही चाललो इथं, आता बघू डोंगरी सफारीला चाललो, डोंगरी सफारी. आता डोंगरीन काय काय आहे ते सगळं दाखवतो तुम्हाला, तरी बघा तुम्ही आता कसा, आता कसाच दाखवतो हे बघा.
आंबाडीला आल्या
बघा डोंगरी आमची जाम भारी डोंगरी, आवरा भारी वाटते ना. यो आमचा हिटमॅन रोहित पाटील, त्याच्या जोडीला यो ऋतिक पाटील आहे, black Diamond of
Black diamond of Kopar.
body
Kopar. आणि बॉडी बघा त्याची चड्डीवर आहे तो, ते पण बघितलं तुम्ही. काय नाही, काय याचा काही होणार नाही. आता तो पोरा बघते, त्यांची मॅच आहे कोरेगावला, पोरा बोलवते इकडे तिकडे शेलाला, पण स्वतः शेलत नाही, त्याला येत नाही, फक्त वाट्यासाठी जाते तो, पण बाकी काही त्याला भेटे नाही.
वाटा भेटते वाटा बस झाला. आमचा कसा माहिती का रोहिता?
त्यात बघू आता तुम्हाला अलग अलग झारा बिरा दाखवत आहोशी, भारी भारी झारा.
वाटा कसा माहिती का?
ही बघा तरी पण चाललंय पुरं. बघू आपण आता पुरं जाता व्लॉग आपण कंटिन्यू ठेवू. चला, मला काही माहित नाही, हे रोहितने चालवले डोंगरी भासाकल्या होता तर मला आली वाटते,
आम्ही बासाकलो, आम्ही बासाकलो.
काही समज नाही.
चाललो पण करतो नाही.
हे बघ, काही समजा ती झारा झारा डोंगर नाही, दिशा समज नाही, कंशा कया चालल्या काहीच समज नाही, नुसती झाराना डोंगरच दिसते.
जो रस्ता आहे ना, जो रस्ता दिसते ते वाटेला चालले आम्ही, आम्हाला काही माहिती नाही.
जोरात चालल्या गाड्या कया लिवल्या ते माहित नाही, आली काही डोकात चालले नाही. तर बघू कया जातल्या त्या जाता तुम्हाला भेटताव. पोचलो तर नशीब घरा, ते लॉक टाकीन कारण की बॅटरी का बघ कसना मोठा आंब्याचं झाड आहे, जाम मोठा. हे झाडाखाली आवरा भारी वाटते, पण आंब काही येले नाही. यो बघ, यो फुल, यो फुल कंचा क माहित, भारी वाटते फुल. कोणत्या झाडाचा फुल आहे? हा हे बघ, हे बघ वरती झाड, हे बघ, हे झाडाचा फुल तो पक्की भरला नाही या फुलात फुला बघ.
बघू आता अजून जाता पुरं पुरं चालल्या. ही दोघं जण चालले, त्यांना माहित नाही, तर यांच्या मागे हिंडताव मी. बघू आता वाघ बी गेला तुझे चिंता ये नाही. बघू आता.
जरा गाड्या माहिती नाही ना काय.
चला आता आम्हाला काहीतरी रस्ता भेटले, तो बघू काय चालले.
अयो सर तुम्हाला समजला.
हा तर बघू काय तो रस्ता जाते. त्या हिशोबाने आम्ही जाऊ. काय ते आता आम्हाला तरी वाटते आम्ही भासाकले. तेव्हा ह्यो रस्ता तुम्हाला दिसत असेल, ह्यो रस्ता ह्यो बाजूला दरा आहे. हे आता आम्ही चालले, बघू शकता मग खाडी भेटले. ह्यो रस्ता ह्यो रस्ता काहीतरी जाते आणि ह्यो बाजूला दरा, ह्यो बघू शकतो दरा गेले होता आम्ही. तर कसा ते ते आम्हाला समजे नाही, ते करायचं ते नाही. संडे काय ढकलाचा ते ढकलीत घेतले, आम्हाला माहिती नाही. बोल बोल भावा बोल. हा बरं चालले. ही उघडी हे आता नवीनच बनवले आणि माझे मागे दिसते तो दरा. आम्ही त्या दर्याजवळ जाणार आहोत. आता ते तुम्हाला दाखवत आहोत. थांबा जरा, जवळ चला, चला दर्याजवळ चला. तो दरा आम्ही आमचा संजय ढकलीत घेतले. काय ढकलाचा काय ढकलाचा दिव्याची डोंगरीन आम्ही निवड ढकलीत घेतली. आता ते दरा ह्यो दरा. आई बाबा नरक करू बघा दरा चिखल. बाबा बाबा ह्यो दरा, हा दरा. नाही ही बिल्डिंग दिसतात कोलशेत वाघवील तो दरा. आता ऋतिक पाटील काहीतरी करत आहे. तुला आताच सांगतो, परला तर तो आमचा नाही, आम्ही तुला वळखत नाही. ही मज्जा येते बहिणी जरा दवाखान्यात पोच डॉक्टर इकडे नेता दवा वाट लागेल.
सांगीन मरते मरते तो मरने दो, चिल्लाते तो चिल्लाने दो.
या बघ या बघ या बघ या बघ या बघ दादा काला वानर यो येईल येईल नाही रे.
नाही एलियन
ए बाई टाकणार.
हे आता झारा न तुम्हाला दिसत असेल तर ठीक आहे.
दिसते बाई दिसते.
जाम भारी वाटते आहे.
मोटर
मी आता वांदा जे माहिती आहे की उद्या मॅच आणि ज्या पडलो तर चिखला ना जरा तापी मारत मारत.
चिकलन चिकलन नाही. एक ये ये बघ, ये काटे काढून घुसलं. हे काट रुपलं मग. हे बघ हे बघ, ह्यो काला दिसत बी नाही बघा.
ए रोहिता, ती व्हिडिओ ना मी दादा काय दादा वाया मी बरं.
यो बघ यो बघ. ए, यो, ए, आया.
टोचले.
टोचली टोचली. ओले ओले खर्चले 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 बालाला खर्चले. हॅलो, अशा प्रकारे आम्ही पोचलो.
जॉब ना थांब चप्पल घेतले.
आम्ही कया जिलतो आम्हालाच माहिती नाही. आम्ही बासाकलेलो.
आणि आणि नेलता कया कया नेलता कर ना फिरून आल्या.
अख्खी डोंगरी फिरलो एकदम बेकार अख्खी डोंगरी.
झाला रंग आला सगळा आला.
यो दरा यो आता आम्ही आम्ही चाललो आमच्या घरा. बास घरा बघा आमच्या गाड्या. आम्ही चाललो आमच्या घरा. चला.